मालगाव गटातून भाजप पक्षाकडून प्रियंका शितोळे यांचा शक्ती प्रदर्शनाने उमेदवारी अर्ज दाखल. SANGLI जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीसची रणधुमाळी सुरू झाली असून आज मालगाव जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टी पक्षाकडून इच्छुक असलेल्या प्रियंका शितोळे यांनी आपले शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मिरज तहसीलदार कार्यालय येथे निवडणूक निर्णय अधिकारी उत्तम दिघे यांच्याकडे त्यांनी आपला अर्ज सुपूर्द केला. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून जोरदार घोषणाबाजी केली. माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मालगाव गटात कोट्यावधी रुपयांची विकास कामे पूर्ण केली आहेत. रस्ते, पाणी आणि पायाभूत सुविधांच्या माध्यमातून मालेगावचा कायापालट झालेला आहे. या विकास कामांच्या जोरावरच भाजप निवडणुकीला सामोरे जात आहे. मालगावची जनता नेहमीच भारतीय जनता पार्टीच्या आणि आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली आहे. प्रियंका शितोळे यांनी ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याने त्यांनी ही निवडणूक लढवण्याचा निश्चय केला आहे. लोकांचा हा विश्वास आणि गेल्या काही वर्षात झालेला विकास पाहता त्यांचा विजय निश्चित असल्याचे प्रियांका शितोळे यांनी म्हटलं आहे.
नमस्कार, मी सौ प्रियांका महेश शितोळे. मी जिल्हा परिषद मालगाव गटातून अर्ज उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे आणि मी भाज भारतीय जनता पार्टीकडून अर्ज उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे आणि मालगावमधून अ, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली अ, गावचा विकास भरपूर झालेला आहे. राष्ट्रीय पेयजल योजना वगैरे अशा भरपूर योजना अ, झालेल्या आहेत आणि त्यातूनच गावचा भरपूर विकास झालेला आहे आणि या विकासामधूनच मी अ, वि- त्या पक्षातून विजयी होण्याचा मी निश्चय केलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Malgaon.